जय शिवराया मित्रांनो जे, जे काही छत्रपती संभाजीनगरचे भाग सोडले होते त्यांना घेण्यासाठी पावसाने सुरुवात केलेली आहे शेतातल्या कामामुळे थोडी तब्येत थोडी डाऊन झालेली आहे जे काही बोलायचं आहे ते बोलण्याचा प्रयत्न करेल नगर परिसर सातारा नाशिक धुळ्याचा भाग आणि तुळजापूरचा काही मोजका भाग राहिलेला आहे या शेतकऱ्यांनी सुद्धा चिंता करू नका सा वारंवार ही गोष्ट सांगेन कारण की काही भागांना आवर्षणग्रस्त प्रणाली विकसित आहे पण ह्या भागात सुद्धा त्यांची सुटका होणारच आहे मुखेडमध्ये सुद्धा एक दोघ मेसेजेस आपल्याला पाहायला मिळाले की आमच्याकडे पाऊस बऱ्याच ठिकाणी पडलाय सगळ्या भागांमध्ये पडलाय फक्त आमचे दहापाच खेडे राहिले आहेत तर आजची बावीस जुलै आहे संपत आलेली आहे तर सकाळच्या साडेचारच्या सुमारास ह्या मुखेडच्या ह्या दहा पाच गावांना पाऊस होण्याचा अंदाज आहे धुळ्याची परिस्थिती आता जळगाव मध्ये बऱ्याच ठिकाणी सुरू झालाय बोधवड असेल असे बरेचसे मेसेज पडले तो पाऊस ती टफ लाईन वरती पूर्वेकडे शहाद्यापर्यंत सरकारणार आहे त्यामुळे तुम्हाला ही त्याची चिंता नाही आहे सातारा सांगली आता बघा नाशिक पासून सातारा सांगलीची एक अशी अडचण आहे पश्चिम भाग होणार आहे मध्ये मध्ये कॉल करू नका मित्रांनो लाईव्हच्या वेळेस कॉल करायला अख्खा लाईव्ह बंद पडतोय ठीक आहे तर या नाशिक पुणे सातारा सांगलीच्या पश्चिम भागांना भरपूर पाऊस होतोय पण पूर्व भागाच्या आसपास एक अशी टफ लाईन आहे ज्याला पर्जन्य छाया देखील आपण म्हणू शकतो या भागामध्ये ही परिस्थिती थोडी किचकट वाढते पण ही जास्त काळ टिकणार नाहीये जास्त वेळही टिकणार नाही यामध्ये पावसाचं प्रमाण जे आहे आजच्या रात्री काही ठिकाणी सुरुवातही करणार आहे आणि हा जो पाऊस आहे हा दिवसा वातावरण दिसणारा नाही आहे हे देखील लक्षात घ्या गरमीच्या लेवलचा पाऊस असणार आहे गर्मीची लेवल म्हणजे एक काही गोष्टी आहेत ते आता तिथे शेअर नाही करू शकत या सिस्टम मुळे इथे वातावरण अचानक ढगाळलेली परिस्थिती निर्माण होते आणि जोरदार पावसाचे आगमन देखील होते महाराष्ट्रामध्ये आपण आज जर पाहिलंय हा पुष्प नक्षत्रातला पाऊस आहे इथे फक्त हलकी फालकी पाऊस व्हायला पाहिजे पण या महिन्यात ढगफुटीसारखी पाऊस बऱ्याच ठिकाणी होत आहेत तर राहिली गोष्ट आपण आता अंदाजही बघूयात पूर्ण आज संध्याकाळी कुठे कुठे पाऊस आगमन करणार आहे पुण्यामध्ये आज रात्री मध्यरात्री जोर आहे अहिल्यानगरच्याही परिसरामध्ये पाऊस नाही असं नाहीये तिथे सुद्धा होणार आहे काही भागांना काल घेतले काही भागांना आज घेईल त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमध्ये काही ठिकाणी रिमझिम सुरू झालाय काही ठिकाणी गंगापूरमध्येही रिमझिम सुरू झालाय यांच्या भागा पूर्व भागाकडनं विजा चमकत देतील बदनापूर साईड पण म्हणूयात इथे विजा चमकत देतील वरती सरकत सरकत चांगला जोरदार पाऊस येथे देखील होणार आहे नांदेडच्या सुद्धा बऱ्याच ठिकाणी रिमझिम पावसाचा आगमन होत जोर वाढणार आहे परिस्थिती आपण आणखीन जर पाहिली तर बारामतीच्या पूर्व भागाकडनं बीजांचं आगमन होईल करमाळा वगैरे भागामध्ये पावसाला सुरुवात देखील होणार आहे आणि असं करत करत वातावरण हे आज मध्यरात्री सुद्धा बऱ्याचशा भागांना होणार आहे तुमच्या कमेंट जे आहे ते फक्त टायपिंग करून ठेवा मी ज्यावेळेस म्हणेन तुमच्या आता मी कमेंट घेतो आहे त्या नक्कीच त्या कमेंट घ्यायला सुरुवात करेल आणि विशेषत हवामान अंदाज संदर्भात आपण फेसबुकवरती आणि वरती सुद्धा लाईव्ह घेतोय बऱ्याचशा शेतकऱ्यांनी वरती देखील येऊन आपला अंदाज बघण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि फेसबुकवरती हे नव्याने सुरू केले कारण की फेसबुकवरती बरेचसे शेतकरी आपल्याला आपले अंदाज त्यांना आवडतात ते लाईक देखील करतायत त्यांच्या माध्यमातून ते लाईक समजता सुद्धा ठीक आहे आता उळ्यात मेन टॉपिक कळेल सोलापूर दक्षिण भागानं आज काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीनं पाऊस आगमन करणार आहे सांगलीचं चित्र काही ठिकाणी किचकट आहे ते काही किडे मध्यम आहे दोन दिवसात ही परिस्थिती सुधारेल कारण की एकदमच पूर्ण महाराष्ट्रात वापणार नाहीये ठीक आहे बीड जिल्हा बीड जिल्ह्यातला अशी परिस्थिती होती की पिकअप करप ना वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी पण बीड जिल्ह्याची अशी बी कव्हरिंग केली ना बीड जिल्ह्यात आम्हाला अजूनही कुठलाच मेसेज आला नाही की बीड जिल्ह्यामध्ये पोहोचणे म्हणून बीड आणि जालना बऱ्यापैकी पडलाय फक्त मंठ्यामध्ये दोन चार गाव आहेत त्यांना थोडा कमी पाऊस आहे पण जिथे कमी आहे त्यांनी वाहणी पावसाची अपेक्षा धरू नका ह्या काळामध्ये गरमीच्या लेवलमध्ये वावणी पाऊस हा खूप भयंकर होतोय आणि आता महत्वाचा असा आहे की ज्यांना जर पाऊस झालाय त्यांची टेन्शन असे वाढलेत की असं जर होत राहिलं तर आमची पिकं खरडून जातील गरमीची लेवल फक्त उद्याच्या दिवसच राहिली आहे ठीक आहे ह्युमिडिटी नावाचा जो काही प्रकार आहे तो उद्याच्या दिवस राहिलाय म्हणजे उद्याच्या तेवीस जून च्या दिवस राहिलाय नंतर गरमीची लेवल लॉस होणार आहे यांनी मागच्या वेळेस अशा तारखा दिल्या होत्या की पंचवीस तारखेपासून खूप चांगला पाऊस होणार आहे ठीक आहे आता आली तरी वास मागे सगळी जण या पंचवीस पासून गारवाच वाढणार आहे वारं वाढणार आहे पाऊस होणार नाही फारसा फक्त पंचवीस आणि सव्वीस ला जो काही फायदा असेल तो धुळ्याचा काना कोपरा मात्र झोडपून काढणार आहे मध्य महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ या भागात थोडा कमी अधिक प्रमाणात असतील खान दक्षिण महाराष्ट्र ही कमी असणार आहे त्या पंचवीस सव्वीस नंतर वारे वाढणार वाढणार आहेत पण धुळे मात्र जळगाव वगैरे पुन्हा एकदा गारे असणार आहे आधी कालपासून तर पावसा सुरुवात झाली आता चोवीस तास ते जे आता पूर्ण आहेत काही काही ठिकाणी पाऊस पडले अजून चोवीस तास झाले नाहीये दोन अडीच वाजता त्यांना पाऊस झालाय अवघ्या चोवीस तासामध्ये महाराष्ट्राचा नव्वद टक्के भाग घात म्हणजे सोपी गोष्ट नाहीये आणि अजूनही पुढच्या चोवीस तासामध्ये जे काही भाग सोडलेले आहेत हे देखील तो कव्हर करणार आहे त्यामुळे टेन्शन घेऊ नका मी वारंवार सांगतो तुम्ही फक्त धीर धरा एक आणि दोन दिवसाच्या उशिरानंतर पाऊस तुमचा भागा ना काही तिक तो जाळून देणार नाहीये हा मात्र मका पिकांना त्याचं नुकसान हे आहे हेही मान्य पण शेवटी माझ्या हातात ह्या गोष्टी आहेत हे तुम्हाला सांगण्याचा सा मी जी काही काम करतो जी काही अभ्यासू प्रवृत्ती आहे तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड करतोय आता तुमच्या एका जणांचा कमेंट घेईल मला वाटतं एकदा सगळी डिटेल काढूनच तुम्हाला सांगितलेली बरे अहिले देवीनगर परिसरातील शेतकऱ्यांनी निश्चिंत रहा सकाळी पहाटेपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला असेल धुळे नंदुरबार शहादा या भागातल्या बऱ्याचशा भागांना तो पाऊस झालेला असेल जळगाव जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीचा पाऊस आगमन करणार आहे छत्रपती संभाजीनगर सांभाळता आज बराचसा भाग तो पूर्ण करेलच कन्नड असेल सिल्लोड असेल असे बरेचसे भाग तो आज पूर्ण करेलच त्यानंतर सांगली साताऱ्यामध्ये रा रात्री मध्यरात्री रिमझिम पाऊस होईल मोठी कंडिशन तुमच्या भागात दिसत नाही मोड्यानुसार सुद्धा पण हलका का व्हायना पण दिलासा तुमच्या भागामध्ये येईल आणि सांगलीच्या पश्चिम आणि पूर्व भागांना बऱ्यापैकी आज मात्र होऊन जाईल सोलापूर आज जवळपास कालच्या पेक्षा जास्त वातावरण असणार आहे भागामध्ये दिसायला वातावरण दिसत नाहीये पण बऱ्यापैकी राहील असा अंदाज आहे कारण की गर्मीची लेवल तुम्हालाही बऱ्यापैकी होती नांदेडचे जे काही मुखेड वगैरे भाग थोडे थोडे दहा पाच दहा पाच गा सोडले ना पहाटे पहाटे हा पाऊस आगमन करेल म्हणजे पहाटच्या वेळेला झडीचं वातावरण हे बऱ्यापैकी राहणार आहे मालेगाव नायगाव हे जे काही पट्टे आहे मी घटकात नांदेडकडे आणि नायगावकडे कायच होते हो सा कारण की जसं टायमिंग आहे जसा टायमिंगला जो पाऊस दाखवतोय मॉडेलनुसार तो तुम्हाला सांगण्याचा बदल मालेगावला हलका मध्यम काही गावांना जोरदार हा राहू शकतो त्यामुळे नाशिककरांचं आज बऱ्यापैकी जीवदान मिळेल असं आहे आणि त्यानंतर चंद्रपूर गोंदिया पुढचे चार ते पाच दिवस पावसाचा जोर जो काही आहे तो कायमच आहे नागपूरला उद्या पावसाची भीती आणखी जोराने आहे नागपूर शहरातल्या बऱ्याच भागांना ढगफुटीचे संकेत देखील पाहायला मिळतात त्यामुळे या शेतकऱ्यांना देखील पावसाचा जो काही आहे फायदा आणि नुकसान दोन्ही आहे परत एकदा तेवीस जुलै साठी पुन्हा एकदा सांगतोय सकाळी पर्यंत मालेगाव आहे नायगाव आहे कन्नाशुद उद्या परत रिपिटेशन मध्ये आहे म्हणजे परत परत घेण्याची प्रवृत्तीची आहे त्यामध्ये सेम आहे ल देवनगर परिसर आहे सातारा सांगली पुणे आणि नाशिक धुळे हे जे काही भाग आहे चिंता करू नका पाच सॉरी आज पहाटे जेवढे भाग येईल तुमचा आजूबाजूला पडाय वगैरे पडा तरी चिंता करू नका वातावरण हे ढगाळलेलं आणि रिमझिम पावसाचं हे कंटिन्यू तीन चार दिवस चालणार आहे हे काही एकाच दिवसाची आणि दोन दिवसाची सिस्टीम नाहीये ही पंचवीस तारखेपर्यंत कदाचित एक दिवस शिल्लक सव्वीस पर्यंत देखील टिकून राहणारी आहे त्यामध्ये अहिल्या देवीनगर परिसर असेल अ मध्य महाराष्ट्रात देखील भाग असेल ठीक आहे अशी ही अशी कंडिशन आहे तर अजून कोणाच्या काही कमेंट्स असतील त्याही घेऊया अकोला अमरावती उद्या सुद्धा पावसाचा जोर आणखी वाढणार आहे त्यामुळे ह्या विदर्भाला सुद्धा पावसाची भीती कायम आहे तर अजून कोणाच्या काही कमेंट आहे ते आता बघूयात आणि एक एक कमेंट आपण पूर्ण करूयात चला वैजापूर संत सावळेसर सारु, पाऊस कुठे झाला हे देखील सांगण्याचा प्रयत्न करजा आणि आपल्या भागात आजही रात्रभर झिम पावसाचा अंदाज आहे बावस्कर सर आपल्याला उद्याही पाऊस आहे आजही पाटेपर्यंत पाऊस आहे तीन चार दिवस तुमच्या भागामध्ये पाऊसच असणार आहे कदाचित उद्या दुपारी दुपारनंतर तुमचं फवारणीचं नियोजन जे आहे ते बिघडू सुद्धा शकता अशी कंडिशन आहे <coughs> <coughs> राहता शिर्डी कोपरगाव विजय जगताप सर बघा तुमच्या भागामध्ये काही काही ठिकाणी झालेलं आहे पण जे काही जास्त कंडिशन राहते तुमच्या भागामध्ये उदाहरणार्थ भाग सोडण्याची जी काही प्रवृत्ती आहे नगरची ती पहिल्यापासूनच आहे पण असं खराब वातावरण नाही की तुम्हाला तो सोडत राहील घेणारच नाही त्यामुळे तुम्ही चिंता करू नका उद्या पहाटेपर्यंत सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस होईल पाऊस येऊन चोवीस तासही नाही झाली अजून तर त्या भागामध्ये कमीत कमी अठ्ठेचाळीस तास लागतात सगळे भाग कव्हर करायला त्यामुळे निश्चिंत राहा आणि ह्या दोन तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात सगळा कोपरा तो घेणार आहे छत्रपती संभाजीनगर उद्या रिपिटेशन मध्ये आहे हा देखील बाग येईल रामहारी सर आज मध्यरात्री तुम्हाला आता वातावरण थंड झालंय तरी सुद्धा पहाटेपर्यंत येतील उद्याही पाऊस आहे ममताब सिंग सर पहाटे थोडे झडीच वातावरण येईल बघा तुमच्या भागामध्ये अंबाजोगाई केज धारूर माजलगाव पट्टा सलग चार पाच दिवस कमी किंवा जास्त अशा पद्धतीनं चालणारा आहे देळगराजा सुद्धा आहे दिळगराच्या थोडा झाला चार पाचच्या पेड मध्ये आणि अजून सुद्धा, ती सुद्धा दोन तीन दिवसामध्ये राहणार आहे काम इतकं बेकार ना दुखनालेश्वर राहत नाहीये नक्कीच आंदोवाडीला सुद्धा मुसळधार पास झालाय म्हणजे राहणं वळणं फुटेच असतील तुमच्या भागामध्ये शिरूर अंतपाल महताब शेख पावसाचं आगमन आहे तुम्हाला आजही थोडं फार पण दोन तीन दिवस जास्त असेल तुम्हाला कालही चांगला पाऊस झालेला आहे आता काही जण म्हणते आम्हाला एक तारीख उशिरा मिळाली वगैरे मिळाली काही फरक पडत नाही मित्रांनो एक दोन दिवस आपल्या गावांना नाही घेत तरी काही फरक पडत नाहीये बाकीच्या महाराष्ट्राला त्यांनी सुखावला आहे त्या शेतकऱ्यांच्या आनंदात आनंद व्यक्त करा आणि तारखा हा दिल्या आहेत ज्या एकवीस जु, एकवीस जुलैला काय सांगितलं की महाराष्ट्रात मला पाऊस दाखवायचा तो दाखवूनही दिलाय आणि त्यानंतर सांगितले की तिथून पुढे दोन तीन दिवसात सगळ्यांना कव्हर करेल अहो एकवीस तारखेला एक आपल्याच गावातील असं काही मान नसतो त्या दिवशी सत्तर टक्के महाराष्ट्र कौतुक तुम्ही केलं तर नाहीच नाही पण टोमने मात्र मारायला जण आवर्जून असतात नक्कीच असल्यान सर तब्येतीची काळजी आता शेतातलं काम असते त्यामुळे या गोष्टी मी तुम्हाला थोडं याच्यावरती बोलतोय खुर्चीवरती वाटत वाटायला बघा लातूर जिल्ह्यात पाऊस होईल कमेंट करत राहा मला सगळ्यांनी करमाळा असं पाऊस झालेला आहे पण थोडं झाला आहे हे असं सर, बंदर सरांची जी काही कमेंट आहे खूप महत्वाची होती काळजी करू नका दादा अजून दोन तीन दिवस पाऊस तुमच्या भागात हलणार नाहीये आणि आजही तसाच थोडा थोडा होईल किंवा कदाचित जास्तही होईल त्यामुळे काळजी करू नका कोपरगाव बोरगाव जाफराबाद जिल्हा तुमच्या हे मला वाटतं पहाटेपर्यंत होऊन जाईल बघा पाऊस कालच्या इतका सुद्धा आहे ठीक आहे आज फक्त थोडी दिशा बदलते मी कुठल्या साईडला गेलाय जळगाव वगैरे साईडला गेलाय आज जळगावचा पाऊस तो वरती धुळ्यापर्यंत ही मजल मारणार आहे घेऊ द्या ना एक कोपरे खांद्याची घेऊ द्या एक दिवस मराठवाडा घेऊ द्या काल मराठवाड्यामध्ये धुमाकूळ घातला त्याने आज तिथे कमी केले वातावरण आहे मग तो दिशा बदलून सगळ्या शेतकऱ्यांना समाधानी करतोय आणि आपण मात्र असमाधान व्यक्त करतोय आहे नक्कीच काबाळे सर हे आपलं ऑफिस आहे बघा कुठलाही मोबाईल तज्ज्ञ नाही तिथे सगळं ऑफिस आहे लॅपटॉपमध्ये सगळं मॉडेल वगैरे ओपन करून बसले हा लाईट असतो टी व्ही जे एल सी डी आहे जवळपास पावणे दोन लाख रुपये खर्च आला आहे तुमच्या पेमेंट घेतली तुम्हाला जी किंमत बी सांगतो त्याचा बॉक्स इथेच पडलेला आहे ही तिची किंमत इथे नक्कीच जाप्रभात आंबेगाव जा बोरगाव जाणे फळ नक्कीच तिथे देखील दे दे पाऊस अजून चोवीस तास होणार आहे नक्कीच धनंजय सर काय असतंय शासनाने दिलेला अंदाज तिथे कोणी बोलत नाही दादा पण इथे शेतकऱ्यांच्या पोराला नाही कोणी वर येऊ हो द्यायचं वरच मध्ये इथे काही कमाई नाही लाखाची पण तोंड मवताळा तालुका जिल्हा बुलढाणा दोन दिवस पाऊस कायम असणार आहे नाशिक जिल्ह्यामध्ये तुम्ही कोणत्या तालुक्यात आता देखील सांगायचा प्रयत्न करायचा नक्कीच भागवत पाच पोलीस तब्येतीची काळजी चालू आहे दोन तीन दिवस खूप जागरण झाले अजून कमेंट करा सगळ्यांनी मला कमेंट दिसतात सगळ्यांच्या तुमच्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठीच हा लाईव्ह असतो आणि रोज हा लाईव्ह होणार आहे फेसबुक वरती मेहकर मेहकर मध्ये मित्र पाऊस तुमच्याकडे चार पाच दिवस काय मे काही काही ठिकाणी आजही झालाय हे मान्य कर चला हिंगोलीचं अॅडव्होकेट सर आपल्या भागातही परिस्थिती अजून काही ठिकाणी गंभीर होत जाणार आहे म्हणजे गरमीची जी काही लेवल आहे त्यामध्ये पाण्याच्या थेंबाची जी काही का जाडी असते ती अतिशय जास्त असते त्यामुळे आपल्या भागात देखील पावसाजो राहणार आहे कोल्हापूर भागामध्ये पावसाचं चित्र पाहिलं ना तर मस्त आहे अजूनही हलका ते मध्यम मात्र कायमस्वरूपी तुमच्या भागात टिकून असणार आहे वारे मात्र आता राज्यामध्ये पुढचे दोन दिवस पुन्हा वाढणार आहे वाऱ्यामुळे पाण्याचा थेंब जो आहे तो चौबीस पंचवीस पासून कमी होणार आहे पण त्याची परिस्थिती जी काय आहे ती पश्चिम महाराष्ट्राला त्याचा फारसा नुकसान होणार नाहीये ठीक आहे जो काही मुसळधार पाऊस पडतो या भागांना त्याचा इफेक्ट होईल आणि नेहमी पाऊस पडत असलेल्या भागांमध्ये एकदा तरी वातावरण कमी होते त्यामुळे जास्त पडलेल्या पावसाने शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नका आंबुश पवार सर तुमची कमेंट घेतोय वारंवार टाकत चला कमेंट खूप करतात जरा त्यामुळे कमेंटला थोडा वेळ लागतोय जुन्नर पट्ट्यामध्ये उद्या तेवीस तारखेला जवळपास पाच ते सहाच्या मध्ये पाऊस आगमन करेल कदाचित लवकर येऊन का टायमिंग त्याच्यामध्ये हे नसतं निसर्गही शेवटी तो तर पाऊस उद्या <coughs> उद्या आहे तुमच्या भागामध्ये नक्कीच बोरे सर आणि क्लायमेट दिवसेंदिवस वाढत जाणार आहे कमी होणार नाही हे मात्र मी तुम्हाला थांबपणे सांगतोय आणि पावसाचा जो काही जोर आहे तो वाढत जाणार आहे कमी होणार नाही आणि जी काही व्याप्तीचा विषय राहिलाय व्याप्तीच्या बाबतीत जर बघायला गेलं तर आता काल मराठवाडा होता दक्षिण महाराष्ट्रातला बराचसा भाग होता पश्चिम महाराष्ट्रातलाही भाग होता आणि आज त्याने उत्तर महाराष्ट्र म्हणजे विदर्भातला पूर्व विदर्भ मंगळपुरीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असेल भयंकर धमपुरी झाली तर आता तोच पाऊस वरती सरकतोय जवळपास खानदेशमध्ये त्याची आज चांगली हजेरी लागणार आहे खानदेश बरोबर मालेगाव नाशिक धुळे हा पट्टा पट्टाधिकास आहे जळगावमध्ये सकाळपर्यंत जर बघितलं ना आपण तर रगफुटीचे व्हिडिओ देखील येऊ शकतात आपल्या मोबाईलमध्ये अशी परिस्थिती आहे त्यानंतर अहिल्यादेवी नगर परिसर तो काय सोडणार नाही तो आजही त्यामध्ये रिपिटेशन चालू राहणार आहे त्यानंतर त्याची परिस्थिती जी, जी काय आहे का ही दक्षिण महाराष्ट्र म्हणजे आपला जो काही सांगली सोलापूर साताऱ्याचा पट्टा आहे या यापर्यंतही पोहोचणार आहे तर एकंदरीत अशी परिस्थिती असणार आहे उद्या साडेआठ वाजता आपल्याला फेसबुक होते त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी लाईव्ह वेळेवर पाहायचं असेल तर आपल्याला इथे ते फॉलो करून ठेवा नक्की तुमच्यापर्यंत ती लिंक काय व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून देणार आहे आणि माझी दिलेली माहिती आज तब्येत बरोबर नाही त्यामुळे जास्त वेळ मला बोलता आलं आहे पण याच्या ही माहिती जर आवडत असेल तर लाईक करा कारण की फेसबुकवरती लाईक महत्त्वाचा असतो जेणेकरून मला ते अनेक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय आणि जाता तेवढं एवढं सांगतोय छत्रपती संभाजीनगरचे सर्व तालुके जे आहेत ते आज पूर्ण होतील आणि कमी कमी गेवत्ता किंवा बरा असे ते पूर्ण करेलच सकाळपर्यंत त्यानंतर जळगाव सुद्धा कमी अधिक प्रमाणात बऱ्याच ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी चांगला अशी परिस्थिती आहे धुळ्याचा आज राहिलाच राहिला भाग तो घेईलच पण तरी सुद्धा दहावीस टक्के भाग सुटू शकतो त्यामुळे त्यांनी काळजी का तीन दिवस पाऊस आहे नाशिकची परिस्थिती पाहू सुद्धा वाटाने शेतकऱ्यांचे जे पाठवले ना त्या पाहू वाटा ती परिस्थिती सुद्धा ह्या दोन दिवसात सुधरून जाईल काळजी करू नका दोन दिवस नाही उद्याच्या दिवसातच सुधारून जाईल काळजी करू नका सांगली सोलापूरची परिस्थिती थोडी किचकट काही मोजक्या भागांची आहे ती तिथे सुधारते आहे काळजी करू नका बीड लातूर परभणी दोन दिवस तुमच्या भागामध्ये अति पावसाचं संकट आहे पण वाऱ्याचा जोर आणि गारवायाच्या परिस्थितीमुळे पाण्यात आता बारीक होईल जडीमध्ये ह्या मराठवाड्याचं आणि विदर्भाचं रूपांतर होऊ शकतं घणसावंगी अंबड जालना जिल्हा आजही संध्याकाळी पावसाचं आगमन आहे पावसाची जी काही थेंबाची झाडी आहे ती आज थोडी कमी अधिक प्रमाणात होईल पण पहाटेपर्यंत या भागांना देखील पाऊस आहे पुनशे एकदा सर्व शेतकऱ्यांना जय शिवराय धन्यवाद